नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी भूगोल या विषयाच्या संदर्भातली बोर्ड प्रश्नपत्रिकेची उत्तरं आपण अभ्यासत आहोत. तर यामध्ये कशा पद्धतीने उत्तर आपल्याला लिहायचे आहेत हे या ठिकाणी विचारात घेऊयात. यापूर्वी आपण प्रश्न पहिला अभ्यासलेला होता. यानंतर जॉग्रफीमधलाच आणखी एक महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे प्रश्न क्रमांक 4 अ. 4 अ हा प्रश्न आपल्याला माहिती आहे, नकाशामध्ये घटक दाखवा हा जो प्रश्न आहे, तर त्या संदर्भातली माहिती पाहूयात, कारण हमखास तुम्हाला मार्क मिळवून देणारा हा प्रश्न असतो. तो कशा पद्धतीने सोडवणं अपेक्षित आहे, कसा सोडवायचा, यासाठी आपल्याला नकाशाची पुरवणी दिलेली असते. त्या पुरवणीवरती तुम्हाला ह्या सगळ्या बाबी दाखवायच्या आहेत आणि ती पुरवणी उत्तरपत्रिकेच्या पाठीमागच्या बाजूने जोडावी लागते. जेव्हा तुम्ही नकाशामध्ये घटक दाखवता तर प्रथम काम तुम्हाला करायचं आहे की त्याची एक सूची तयार करून घ्यायची आणि नंतर त्या सूचीप्रमाणे घटक आपले नकाशामध्ये दाखवायचे. एकूण आपल्याला 8 घटक दिलेले आहेत आणि त्यापैकी 6 घटक नकाशामध्ये दाखवायचे असतात. कोणतेही 6 दाखवायचे आहेत, आपण सर्वच्या सर्व 8 दाखवले तरी देखील चालेल, जेणेकरून एखादा जर चुकला 6मध्ये तर उरलेल्या घटकांमधला एक घटक बरोबर येऊन आपल्याला 6पैकी 6 गुण या ठिकाणी मिळतील. सुरुवातीला पहा मित्रांनो, जगातील सर्वाधिक लोकसंख्येचा देश विचारलेला आहे आणि सर्वाधिक लोकसंख्येचा देश चीन आहे. तर चीन आपल्याला दाखवायचं आहे. आशिया खंडातील पूर्वेकडच्या बाजूला असणारा देश आहे. भारताच्या वरच्या बाजूला अगदी लगत चीन देश असतो, तर तो अशा पद्धतीने आपल्याला ह्या ठिकाणी दाखवता येईल. सूचीमध्ये जो अनुक्रमांक दिला आहे तो आपण त्या ठिकाणी लिहायचा आणि देश कोणता आहे त्याचं नाव देखील आपण त्या नंबरच्या समोर लिहिलं तरी चालेल. यानंतर दुसरा घटक विचारलेला आहे तो म्हणजे भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील महाकाय नगर. भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरचं विचारलेलं आहेत आणि भारताच्या पश्चिमेच्या बाजूला आहे अरबी समुद्र आणि अरबी समुद्राला लगत असणारं मुंबई शहर हे महानगर आहे.
त्यामुळं सर्वात मोठं शहर आणि महानगर म्हणून आपण त्याला ओळखतो तर ते मुंबई आहे. सो आपल्याला भारताच्या पश्चिमेला मुंबई ह्या ठिकाणी दाखवावं लागेल. 2 नंबरचा घटक आहे म्हणून मी क्रमांक दिला आहे, तुम्ही त्याच्या बाजूलाच मुंबई असं नाव देखील लिहू शकाल. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, आशियातील सुमारे 84 वर्ष आयुर्मान असणारा देश. म्हणजे जवळपास सगळ्या आशिया खंडात जास्त आयुर्मान हे जपान देशाचं आहे. 84 वर्ष आयुर्मान या ठिकाणी आपल्याला दिसतं. ते जपान देश आपल्याला दाखवायचा आहे. जपान आपल्याला सर्वांना माहितीच आहे की चीनच्या बाजूला जपान आहे, तर तो आपल्याला या ठिकाणी दाखवते 3 नंबर जपान. त्यानंतर चौथा आहे संयुक्त संस्थानातील गवताळ प्रदेश, त्याला प्रेरी प्रदेश असं म्हटलं जातं. ते प्रदेश दाखवायचे आहेत. संयुक्त संस्थान म्हणजे अमेरिका आणि अमेरिकेची संयुक्त संस्थानं आहेत, त्याच्यातला हा गवताळ प्रदेश आहे. तर तो संयुक्त संस्थान आपल्याला माहिती आहे उत्तर अमेरिकेमध्ये आणि त्याच्यातला गवताळ प्रदेश या ठिकाणी आपल्याला दाखवता येईल. 4 नंबरचा घटक होता म्हणून 4 नंबर ह्या ठिकाणी लिहिलेला आहे. प्रेरी प्रदेश आहे तर प्रेरी देखील तुम्ही शब्द त्याच्या बाजूला लिहू शकाल. त्यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे पाचवा, दक्षिण अमेरिकेच्या उत्तरेकडील प्रमुख औद्योगिक प्रदेश व्हेनेझुएला. तर मित्रांनो पहा, इथं जर तुम्हाला खंड माहिती असतील, पर्टिक्युलर ठिकाण माहीत नाही तरी देखील ते दाखवता येऊ शकतं आणि ते त्याचं उत्तर जे आहे त्याचं गुण देखील तुम्हाला मिळवता येऊ शकतात. का? तर दक्षिण अमेरिकेच्या उत्तरेकडील प्रमुख औद्योगिक प्रदेश म्हटलेलं आहे. मग एखादं शहर नाही आहे की ते त्याचं ठिकाण ठराविक असेल, प्रदेश म्हटला की बराचसा मोठा भाग येतो. मग तुम्ही तो भाग जर दक्षिण अमेरिका शोधली आणि त्याच्या उत्तरेकडचा दाखवला तरी तो बरोबर येण्याची शक्यता असते. उत्तर अमेरिकेत आत्ताच आपण संयुक्त संस्थानातील गवताळी प्रदेश विचारात घेतला की उत्तर अमेरिका होती. आता दक्षिण अमेरिका त्याच्या अगदी खाली आहे, त्याच्या उत्तरेकडील प्रदेश म्हटले तर उत्तर भागामध्ये तो आपण ह्या ठिकाणी दाखवू शकतो. व्हेनेझुएला 5 नंबरचा घटक होता, त्याचं उत्तर आहे. त्यानंतर सुएझ कालवा. सुएझ कालवा हा तांबडी समुद्र मार्ग जो आहे त्याच्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो.
आपण या ठिकाणी दाखवलेला आहे सुएझ कालवा. 6 नंबर दिला आहे, तिथं तुम्ही नाव देखील लिहू शकाल त्याच्या बाजूलाच. त्यानंतर 7वा आहे सहारा वाळवंट. सहारा हे आफ्रिका खंडातील सर्वात मोठं वाळवंट आहे. आफ्रिका खंड आपल्याला माहिती असेलच, त्याच्या मध्यभागी या ठिकाणी आपल्याला वाळवंट दिसतं. सहारा वाळवंट 7 नंबरचा घटक आहे, तो आपण या ठिकाणी दाखवलेला आहे. यानंतर 8 नंबरला आहे ग्रीनलँड. ग्रीनलँड हा नकाशामध्ये अगदी वरच्या बाजूला असणारा प्रदेश आहे, तो आपण अशा पद्धतीने दाखवलेला आहे. त्याचा नंबर देखील 8 नंबर लिहिलेला आहे. तर एकूण 8 घटक दिलेले होते मित्रांनो, त्यापैकी सर्व घटक आपण दाखवलेत. विद्यार्थ्यांना 6च घटक दाखवायचे असतात. प्रॉपर घटक असतील ते तर आपण दाखवणारच आहोत, त्याच्यासोबत राहिलेले सर्वच्या सर्व घटक नकाशामध्ये दाखवत जा, जेणेकरून एखादा आपण दाखवलेला घटक चुकला तरी नवीन आपण जे सर्व घटक सोडवले त्याच्यातला इतर प्रश्न बरोबर येऊन आपली ह्या प्रश्नाचे सर्व गुण तुम्हाला मिळवता येऊ शकतात. आणि नकाशाच्या बाबतीमध्ये तुम्हाला थोडासा सराव करावा लागेल. नकाशा घेऊन सगळे खंड, त्यामधले देश, प्रमुख असणारे देश, जसं जगातील सर्वाधिक लोकसंख्येचा देश चीन आहे, तर तो तुम्हाला माहिती असावा. भारतातलं महानगर मोठं शहर कोणतं, मुंबई, ते तुम्हाला जगाच्या नकाशात माहिती असावं. असे जे प्रदेश आहेत, घटक आहेत, ते तुम्ही पाठ करून ठेवले आणि ते कुठं आहेत हे जर नकाशा घेऊन त्याच्यामध्ये स्वतः ड्रॉ करून ते घटक त्या ठिकाणी लिहून त्याची नावं लिहिली तर नक्की तुम्हाला ह्या प्रॅक्टिसने नकाशाचे सर्व गुण मिळवता येऊ शकतात. त्यामुळे नकाशांचा अभ्यास अतिशय महत्त्वाचा ठरतो आणि सर्वांनी जर तो व्यवस्थित प्रॅक्टिस केली तर या प्रश्नाचे पूर्ण गुण तुम्हाला मिळवता येऊ शकतात. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नकाशाचे प्रश्न पाहिलेले आहेत. यासोबत इतर जे प्रश्न आहेत त्याचीही उत्तर आपण येणाऱ्या भविष्यातल्या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. या संदर्भात आणखी तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंटमध्ये जरूर विचारा. या संदर्भातलं नक्कीच सोल्युशन येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपल्याला मिळेल. चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.